जे देत आहेत ती जबाबदारी स्वीकारू. त्यांचा आता आदेश आपल्याला आलेला आहे. म्हणाले नाही, बेशक त्यांना आपल्याला जी संधी मिळाली आहे, जबाबदारी दिली आहे, ती निर्णय घेतला आहे, त्याला आदेश मानून आपण ते स्वीकारायचं. पण मी त्यांना सांगितलं, तुम्हाला आता मी जास्त वेळ देऊ शकणार नाही. आणि हसत हसत सगळ्यांनी परवानगी दिली. आणि मला कधी कुठल्याही कामामध्ये कधी घरातली कटकट वगैरे काय नसते, त्यामुळे तुलाही देखील लहान होता, त्याने देखील कधी कटकट केली नाही. त्याने माझं काम बघून मला वाटलं नव्हतं तो खासदार होईल, तो डॉक्टर झाला. माझी इच्छा होती त्यांनी डॉक्टर व्हावं, मोठं व्हावं, परंतु उद्धव साहेबांनी आदेश दिला आणि त्याला खासदारही करून टाकलं आणि तो खासदारही झाला. हे कधी झालं ते कळलंच नाही.